Sir sir sir
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आज उजनीमध्ये आले होते, औसा तालुक्यातल्या, आणि एका शेतकऱ्यांनी त्यांना कर्जमाफी कधी करणार, हेक्टर किती मदत देणार असं विचारल्यानंतर पोलीस त्यांना हे घेऊन जात आहेत.
लाईव्ह द्या सर, द्या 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 द्या.
हेक्टरी 50,000ची मागणी शेतकऱ्यांनी केलेली आहे. मात्र इथले पोलीस अधिकारी त्यांना इथून घेऊन जाताना दिसून येत आहेत. थांबा, त्यांना बोलू द्या, काय म्हणणं काय म्हणणं
हात लावू शकत नाही तुम्ही, तुम्ही हात लावू शकत नाही मला.
दारू पण नाही ना, असं नाही, दारू पिऊ नको, दारू पिऊन काय
काय हा मी प्रश्न
आता ते दारू पिलेत की नाही ते कसं करणार आता? ते मेडिकल तुम्ही करा ना नंतर,
करतो, मेडिकल करू ना आम्ही.
नाही ना, करा नका, करा मेडिकल.
आता बोलू द्या, ते माध्यमाशी बोलतायत.
मी मुख्यमंत्री अशी प्रश्न मांडू शकतो.
करू द्या त्याला, काय त्याला बोलू दे साहेब.
मला सांगा तुम्ही मुख्यमंत्री संवाद साधत असताना नेमकी काय मागणी केलेली आहे
शेतकऱ्याचा आमचा आत्मा जळालेला आहे.
मी सर फक्त एवढंच विचारलं की हेक्टरी मुख्यमंत्री साहेब आम्हाला किती मदत जाहीर करू शकतात?
आणि काय म्हणणं आहे?
आमचं कमीत कमी लाखो रुपयाचं नुकसान झालंय. हे म्हणतात सर सगळं आम्ही करू करू म्हणजे किती करू? कारण फक्त पत्रकारासमोर हे फक्त आम्हाला आश्वासन देतात, 8,000 म्हणतात, 10,000 म्हणतात, आमचं लाखोचं झालंय.
त्याने 8,000 मध्ये हेक्टरी
ह्यांनी किती देणार आहेत आम्हाला नुकसान ते जाहीर करावं ना.
आमचा आत्मा जळालेला आहे की.
जेव्हा मी हा प्रश्न विचारला आज मुख्यमंत्री साहेबाला की सर तुम्ही किती देणार आहेत जाहीर करा, तर म्हणतात हे राजकारण आहे. मी राजकारण नाही आहे, मी सर्वसामान्य शेतकरी आहे, मी शेतकरी आहे.
कसे तर आम्हाला इथं राजकारण शेतकऱ्याचं
किती एकर शेती आहे तुमची, कुठं आहे?
माझी सर 10 एकर जमीन आहे नदीच्या पलीकड, पण पाहणी होती रस्त्यानी, पाहणी फक्त रोडनी होती.
इथंच आहे पण
कुठलाही मंत्री किंवा कुठला आमदार खासदार जमिनीपाशी जात नाही, रोडनी पाहणी होते.
कोणच येत नाही.
मला ह्याने अटक करू द्या आता.
शेतकऱ्याचं सरकार बघत नाही, कोण करत नाही.
तुम्ही दारू पिऊन आलात असं म्हणणं आहे पोलिसांचं.
ही तुम्हाला मी असं म्हणणं आहे.
त्यांचं म्हणणं आहे तर करा बा मेडिकल.
मी म्हणतो ना मेडिकल करा, मला अटक करा म्हणे, मी मला अटक करा आणि काय ते यांची शिक्षा असेल तर मी घेईन. पण आम्ही शेतकरी म्हणून तुम्हाला काय प्रश्न विचारला आमचं चुकीचं आहे का?
साहेब,
जनतेने तुम्हाला निवडून दिलेलं आहे, मग हे आमची चूक आहे का? मला आज यांचे प्रशासन यांचं म्हणून हे आहे का?
ज्याचं जळतंय त्याला कळतंय.
आमची माझी शेतातली बनीम वाहून गेली, माझी जनावरं गेले, कोण देणार आहे का भरून? आणि असं नाही माझं एकट्याचं नाही, जेवढे नदीकाठचे शेतकरी आहेत, हे माझं बघा चौकातलं, हे
हजारो शेतकरी झाले.
पण मुख्यमंत्र्यांनी मदत करू असं सांगितलं ना,
सकाळी आज धुवून घेतले, मदत करून म्हणतात, पण किती करणार जाहीर करत नाहीत ना.
तेव्हा म्हणले की निवडून येताना कर्ज माफ करू 3-3 लाख.
नाही किती करणार आहेत, फक्त हे आश्वासनं असतात, कुणीही मदत देत नाही, देतात तुटपुंजी 5,000 2,000, मदत किती देणार आहेत?
पाना पुसाची मदत आहे सगळी तोंडाला.
आमची लाखोची नुकसान आहे, 1,000 2,000 रुपये तुम्ही देणार आणि इथे येऊन फक्त पत्रकार परिषद समोर देणार. आणि मी आवाज फक्त विचारलं सर किती जाहीर करा, तर ते म्हणलं की हे राजकारण आहे. मी राजकारण नाही आहे, मी सर्व शेतकरी आहे.
काय म्हणतात पोलीस, काय म्हणतात तुम्हाला?
पोलीस म्हणतात दादा चला मेडिकल करतो, मी जातो यांच्यासोबत मेडिकल करू द्या.
तुम्ही ड्रिंक केली का?
केली आहे थोडी सकाळी, आता नाहीये आता. पण मी जे बोलतोय ते काय चुकीचं बोलतोय का? पण मी चुकीचं बोलतोय का?
कशा दिल्या कुणाला?
चुकीचं बोलतोय, मी प्रश्न विचारतोय ना, मी चुकीचं काही नाही बोलत.
येडं वाकडं बोलायला त्यानं.
आता यांचं मेडिकल होणार आहे का?
त्यांनी अटक कर द्या, काय हरकत नाही.
करणार
मी बोलतो त्याच्यावर काय नाही.
नाही, तुम्ही त्यांना घेऊन जाता म्हणून विचारलं.
घेऊ दे, अटक करू द्या, मला काय हरकत
मी घेऊन जात नाही, घेऊन जात नाहीये.
नाही, मेडिकल करतो बोललात तुम्ही.
कशाला करते ते कोण तर
काय माहिती का हे
सगळे शेतकरी आहे ते.
इथं काहीतरी गोंधळ होऊ नये म्हणून मी त्यांना बाजूला घेत होतो, असं काही नाही.
बरं, इथं आणखीन काही शेतकरी आहेत, आपण त्यांना विचारूयात. तुमच्या गावातल्या सहकाऱ्यांनी मागणी
मी 2 दिवस इथंच आहे, मी 2
अहो
केलेली आहे.
दिवस इथंच आहे, माहिती आहे का?
साहेब, इथं आमच्या शेताने ह्याने आमच्या शेतानी ह्यांनी 10-10 40-40 जनावर मिळते.
तुम्ही घर करताय, मी इथंच आहे. अरे राजा, ऐका, मी इथंच आहे
आज मुख्यमंत्री येऊन नुसतं 8,000 आणि 5,000ची मदत काय होणार आम्हाला? 40-40 50-50 जनावर आमच्या पोटात आग पडली, सगळी वाहून गेले, मेले जनावर.
वाहून गेलेत का?
ह्यांनी काय बघितलं कोणाचं? कोण बघते ते कोणाचं? कोणच बोला. हे तर कुठं 8,000 नुसती पाट्या पुसून जायची मदत असते काय? बाहेरच्या राज्याला 50-50 हजार रुपये मदत आहे ना, आपल्या राज्यात काय 8,000?
आता मुख्यमंत्री येऊन त्यांनी आश्वासन दिले सरसकट मदत, तुम्ही समाधानी आहात का?
कशाचं 8,000च? कशाचं 8,000 समाधान? अहो, आमच्या नुसतं पुढे सरकारला 50,000 रुपये लागाल ती. इथं का आमचं जळाला आत्महत्या आम्हाला माहिती आहे, त्यांना काय माहिती आहे? नुसतं येऊन बोलून जायला काय लागाले? शेतकऱ्याच्या जीवावर करतात. मालाला भाव नको, उडदाला भाव नको. उडीद हजार 8,000 8 12,000 निघाले, 2,500 निघाले.
आता काय मागणी काय राहणार आहे तुमची?
उडदाला भाव 12,000 द्यावा, सोयाबीनला भाव द्यावा नीट. सोयाबीनला भाव काय 3,000 4,000?
नाही, आता हे नुकसान जे झालेलं आहे, मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं की सरसकट मदत करू आम्ही.
अहो, आमच्या जनावराची जी शेळ्या मेंढ्या मेले त्याची मदत द्यावी ना नीट. काय मी केले? कशाचीच मदत नाही. 8,000 हेक्टरी काय होणार आहे? हेक्टरी काय होते मला सांगा तुम्ही. एवढं जनबाज आमचं सगळं भरला, काय जनावरला आमच्या शेळ्या मेंढ्या मेल्या काय कुठं कशाला? पेरणीचा खर्च हेक्टरी 8,000 रुपये पेरणीचा नुसते.
आता मुख्यमंत्र्यांच्या बोलण्यावर तुम्ही समाधानी नाही आहेत का?
समाधान नाही, समाधान नाही, आम्ही अजिबात समाधान नाही. आम्ही
तुमचं काय समाधानी आहेत का?
आम्ही नाही आहे समाधान.
नाही नाही, आम्ही कोणच समाधान नाही मुख्यमंत्री.
तर एकूणच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे लातूर जिल्ह्यातल्या औसा तालुक्यातील उजनी या गावात इथं येऊन गेलेले आहेत. त्यांनी ग्रामस्थांशी संवाद साधला, इथल्या परिस्थितीची त्यांनी पाहणी केली आणि त्यांनी आश्वासन दिले की सरसकट मदत करू, आम्ही कोणालाही वाऱ्यावर सोडणार नाही, त्यांच्या घरात दुकानात पाणी गेलेले त्यांना सुद्धा मदत करू असं मुख्यमंत्र्यांनी सांगितले.
साहेब, आमचं काय ना, आमचं पोट जळालं. तुमचं तुम्ही शेतकरी, पण आमचं काय?
मात्र इथले शेतकरी मुख्यमंत्र्यांच्या म्हणण्यावर समाधानी नाही आहेत.
आम्ही तुमचा ना आमचा का वैर जावा का? आमचं काय तुमचं?
एका शेतकऱ्यानं मुख्यमंत्र्यांचा संवाद साधत असताना त्यांना किती मदत देणार असा प्रश्न विचारल्यानंतर भरत कोळी, बरोबर ना, भरत कोळी यांनी आता आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे आणि इतर शेतकऱ्यांनी सुद्धा सांगितलं की मुख्यमंत्र्यांनी जास्तीत जास्त मदत शेतकऱ्यांना केली पाहिजे असं त्यांचं म्हणणं आलेलं आहे.
फक्त गेलेले आमची भरती द्या. हे निवडून येताना म्हणजे 3-3 लाख रुपये, आता कुठं आहे 3 लाख रुपये? कोणाचं माफ केलं?
व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत मोहितेसह मी शशिकांत पाटील, न्यूज 18 लोकमत, लातूर.